राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाने आमदार जितेंद्र आव्हाड यांना आणखी एक धक्का दिला आहे. अगदी दोनच दिवसापूर्वी युवक शाखेचे अध्यक्ष विक्रम खामकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला असताना काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री सुहास देसाई यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटामध्ये सहभाग घेतला आहे. काल अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये आणि श्री आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांच्या उपस्थितीमध्ये श्री सुहास देसाई यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षामध्ये प्रवेश केला. जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. अगदी काल रात्रीपर्यंत श्री सुहास देसाई हे आव्हाड यांच्यासोबत होते आणि त्यांनी काल श्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. आपल्या वॉर्डामध्ये जास्तीत जास्त चांगली कामं व्हावी, नागरिकांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाव्यात या दृष्टिकोनातून हा संपूर्ण निर्णय आपण घेतला असल्याचं श्री सुहास देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावेळी बोलताना श्री आनंद परांजपे यांनी आणखीही मोठे मोठे धक्के भविष्यकाळात बसतील असं भाकीत केलं आहे.